संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, ब्राह्मण तो याती अंत्यज असता, मानावा तत्वता निश्चयेसी. रामकृष्ण नामे उच्चारी सरळे, आठवी सावळे रूपमनी. शांती क्षमा दया अलंकार अंगी, अभंग प्रसंगी धैर्यवंत. तुका म्हणे गेल्या षडऊर्मी अंगे, सांडुनिया मग ब्रह्मतोची. सर्व संतांनी मनुष्याची योग्यता त्याच्या जातीवरून किंवा वंशावरून किंवा वर्णावरून न ठरवता त्याच्या आंतरिक सद्भावनेवरून आणि कर्मावरून ठरवली आहे. जात, कुळ आणि वर्ण यांच्यामुळं मनुष्य उच्च किंवा नीच कसा काय ठरू शकतो? एखाद्याचा जन्म ब्राह्मण कुळात झाला म्हणून त्यानं स्वतःला श्रेष्ठ समजावं हे हास्यास्पद आहे. किंवा शूद्र वंशात जन्म झाला म्हणून एखाद्यानं स्वतःला कनिष्ठ समजावं हा वेडेपणा आहे. जात आणि कुळ हे केवळ अपघात आहेत. त्यांचा माणसाच्या कर्तृत्वाशी अर्थार्थी काहीही संबंध असत नाही. पण हिंदू समाजाच्या आजपर्यंतच्या इतिहासात जात आणि वर्ण यांना अकारण अवास्तव महत्त्व दिलं गेलं. या चुकीच्या विचारांमुळं हजारो लोकांचं कर्तृत्व आणि महत्त्व नाकारण्यात आलं. त्यांच्या पराक्रमाला आणि पौरुषाला संधीच मिळू शकली नाही. याच जातीव्यवस्थेनं ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, तुकाराम, कबीर वगैरे महनीय संतांना एकेकाळी अव्हेरलं होतं. त्यांच्या अंतःकरणाची आणि बुद्धीची उंची लक्षात न घेता त्यांच्या कुळावर आणि जातीवर कर्मठ लोकांनी बोट ठेवून त्यांचा छळ केला होता. हा सारा लाजीरवाणा इतिहास आहे. महाभारतातल्या कर्णाचं उदाहरण प्रसिद्ध आहे. एकलव्याला तर विद्याही नाकारण्यात आली. सूतपुत्र म्हणून कर्णाचा उपहासानं उल्लेख करण्यात येत होता. त्या काळातले विद्वान आचार्य देखील जात आणि कुळ यांच्यावर माणसाची श्रेष्ठ कनिष्ठता अवलंबून असते असं मानत होते. कर्णानं काढलेले उद्गार सुप्रसिद्ध आहेत. तो म्हणाला, दैवायत्ताम कुले जन्म मदायत्यम तु पौरुषम. कोणत्या कुळात जन्म व्हायचा हे दैवाहाती आहे, पण पराक्रम करणं, पौरुष गाजवणं हे माझ्या हाती आहे. कर्णाचे हे उद्गार महत्त्वपूर्ण आहेत. ब्राह्मण तो याती अंत्यज असता या अभंगात संत तुकारामांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे, शूद्र यातीचा असला तरी तो रामकृष्णाचं नामस्मरण आणि उच्चारण भक्तिभावानं करतो. श्रीहरीच्या श्यामल सुंदर रूपाचं मनपूर्वक चिंतन करतो, ज्याच्या अंगावर शांती, क्षमा आणि दया हेच अलंकार आहेत. जो धैर्यशील आणि उत्कट भक्त आहे, जो विकाररहित झाला आहे, तो खऱ्या अर्थानं ब्राह्मणच मानला पाहिजे.
तुकोबांचे हे विचार अत्यंत आदर्श आहेत. ब्राह्मण या शब्दाचा मूळ अर्थ ज्याला ब्रह्म जाणता येतं, ज्याच्या ठाई सद्भावनांचा अखंड निवास आहे, जो सर्वांचं शुभ चिंततो आणि शुभ करण्याची धडपड करतो, तोच ब्राह्मण असा आहे. पण कुळाच्या अभिमानानं उन्मत्त झालेले लोक इतरांचा उल्लेख कनिष्ठ किंवा शूद्र असा करू लागले आणि त्यांना माणूस म्हणून जगण्याचाही हक्क नाकारू लागले. तेव्हा तुकारामांनी असल्या ब्राह्मणांचा स्पष्ट निषेध केला आहे. एका अभंगात त्यांनी म्हटलं आहे, अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड, वैष्णव चांभार धन्य त्याचे कुळ. दुसऱ्या एका अभंगात ते म्हणतात, महारासी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे. यावरून तुकोबांच्या विचारातली तर्कशुद्धता आणि व्यापकता दिसून येते. संत माणसा माणसात फरक करत नाहीत. जे जे भेटे भूत ते ते जाणे जे भगवंत, ही त्यांची वृत्ती असते. कोणताही भेदभाव ते मानत नाहीत, कारण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हे जीवनाचं सर्वोच्च तत्त्वज्ञान तुकोबा सांगतात. हाच खरा वेदांत. तुका बोले तरी सहजवाणी, त्याचे घरी वेदांत वाहे पाणी. संतांना जातीच्या चौकटीत बसवणारी अज्ञानी प्रवृत्ती हास्यास्पद आहे. तुकारामांचा उल्लेख एक श्रेष्ठ निबंधकार सदैव शूद्र कवी असा करत. खरं तर कवी हा केवळ कवी असतो, तो ब्राह्मण नसतो किंवा शूद्रही नसतो. प्रतिभेला जातपात नसते. संतत्वालाही जातीपातीत बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला म्हणजे लाजीरवाण्या अज्ञानाचं रोगट लक्षण आहे. ज्याचे मुखी नाम तोची धन्य, हे तत्व केव्हा कळणार कुणास ठाऊक, पण ते कळलं नाही तर सर्वांचं दुर्दैव ठरेल. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.